हिंगोली वाशिम रोडवर सध्या शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि सोयाबीनला 9000 रुपये देण्याची मागणी हे शेतकरी करतायत आणि सरसकट कर्जमाफी द्यावी यासाठी सध्या हे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आणि हिंगोली वाशिम रोडवर 2 ते 3 किलोमीटर लांबच लांब सध्या रांगा लागल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. तर हिंगोलीमध्ये सध्या हे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसंकल्प अभियानाच्या सभा ज्या आहेत त्या राज्यभर होत आहेत. या सभा होत असताना शेतकरी मात्र मराठवाड्यातला जो आहे तो आक्रमक होताना दिसतोय, कारण शेतकऱ्यांच्या हाती काही लागलं नाही अशी त्यांची भावना आहे. मराठवाड्याचा हिंगोली वाशिम जो रस्ता आहे तो रस्ता शेतकऱ्यांनी पूर्णपणे दोन्ही बाजूनी जाम केलेला आहे. ट्रॅफिक लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. अर्थात या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत आणि ते उठायला इकडे तयार नाही आहेत. त्यांनी इथे रस्ता रोको केलेला आहे. काय कारण आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल, काय हा रस्ता रोको केलेला आहे?
नाही, काय झालं दादा, मागील 3 वर्षामध्ये, 3 वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे. मात्र सरकार तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडत नाही. 3 वर्षापासून दुष्काळ असताना यावर्षी आमचं सोयाबीन पूर्णतः गेलं. यावर्षी त्यानंतर आमचे कपाशी गेली, नंतर जी तूर होती खरीपा रबीची ती आमच्या पदरात पडेल असं आम्हाला वाटलं होतं, पण आमच्या पदरामध्ये काही पडलं नाही. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या अवयव विक्रीला काढले. दादा, मुंबईमध्ये आलो, या मुख्यमंत्र्यांनी चर्चा तर नाही केली, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर दडपशाही केली, आम्हाला अटक केली.
त्यांना काहीच लक्ष दिलं नाही मुख्यमंत्र्यांना. यांना शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी करावं आणि सर्व शेतकरी कर्जमुक्त करावं यांना.
शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी जे आहे ते आंदोलन केलं. वाशिम हिंगोली हायवे जो आहे तो शेतकऱ्यांनी जाम केला आणि जोपर्यंत त्यांना सरकारकडनं काही आश्वासन मिळत नाही तोपर्यंत ते आंदोलन सुरू राहणार असं त्यांनी जे आहे ती मागणी सरकारकडे केलेली आहे. कॅमेरा पर्सन विकास सोबत Pankaj Dalvi, Pudhari news, Hingoli Washim highway.